ए, तो बघा, सेमी मुंबईकर येता.
सेमी मुंबईकर म्हणजे?
सांग रे.
सेमी मुंबईकर म्हणजे तसं तो हा गावचोच, पण सणासुदीक आणि मे महिन्यात सुट्टीत मुंबईत पळता.
अरे, लोक मुंबईसून गावाक येतात आणि ह्यो गावसून मुंबईत पळता.
चला, त्याका त्याचो अनुभव विचारूया. बस मेल्या. अरे बस. आता बघ कसं कुटाण उडवतलो. काय रे मुंबईकरा?
मुंबईकरा आणि मी? अरे फ्रेंड्स, तुम्ही इथे कुठे?
आम्ही हयच असो.
तू खय गेलो होतस?
मी मुंबईला होतो, विरारला, माझ्या काका काकूंकडे.
काका काकूंकडे म्हणता.
चुलता चुलती नाही.
पण तुझ्या या भाषेक काय झालं रे?
ते मी मुंबईत होतो ना, मुंबईत शुद्ध मराठी बोललो ना की समोरच्यावरती प्रभाव पडतो.
ए, शुद्ध मराठी बोललंस ना तर पुण्या मुंबईत टाळ्या मिळतले, हय गाळ्या मिळतले. तुझा बरा रे, तुझे चुलतो चुलते चांगले तरी आहेत, नाहीतर आमचे परक्यासारखे वागवतात.
नाहीतर काय, माझी पण आत्या मुंबईत परेलमध्ये राहता, पण त्याचा काय फायदो नाही, फायदो नाही. माझ्या भावाचा कॉलेज लागला होता मुंबईत, पण तिनं त्याका शिकूक ठेवूक नाही.
आमचं तर कोणच नाही राहणार मुंबईत. म्हणजे तसे असत, पण आम्ही त्यांच्याकडे काही जाणार नाही आणि ते आमच्याकडे काही येणार नाही.
माझे चुलतो चुलती इतरांसारे नाही आहेत. ते त्यांच्या पोरांमध्ये आणि आमच्यामध्ये भेदभाव नाही करणार. माशाचे तुकडे पण ना सगळ्यांमध्ये सेम वाटतं. <laughs> आणि हो, मी गेल्यावरती माका उलट जास्तच देतं.
त्या दिसता तुझ्या कपड्यांवरून.
<laughs> या वर्षी काकी सगळे बंटूचे जुने कपडे माकाच दिले.
काय सांगतोस? या जुना आहे? वाटत नाही.
बंटून फक्त एकदाच घातला होता. आणि हा, मागच्या वर्षी बंटू जा घड्याळ घालून गावभर मिरवा होतो ना, ता घड्याळ आता माझ्या मालकीचा.
काय सांगतस?
हा, दुबई रिटर्न हा. तास, मिनिट, सेकंद, आपला तारीख पण दिसता.
काय सांगतोस?
आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे रात्रीचा चमकता.
रेडीमेड असं रे.
अरे, रेडियम हा ते.
हे बघा बघा, ए, बंट्याकडे मुंबईत काय काय असा?
अरे, कॅरम आणि बॅडमिंटन तर असतलच.
ए, तो तर गावातल्या पोरांकडे पण असता. बंट्याकडे मुंबईत कॉम्प्युटर असता, कॉम्प्युटर.
कॉम्प्युटर?
म्हणजे आपल्या शाळेत असतात असो?
ए, शाळेतलं कॉम्प्युटर डबो झालो.
होणारच ना, एका कॉम्प्युटरवर 50-50 जण मरतात.
नाही तर काय.
पण बंट्याचो लेटेस्ट वालो हा. कमीत कमी 5-10 लाखाचो तरी असतलो.
5-10 लाखाचो? ए, मग तू त्याच्यावर गेम खेळलास?
गेम तुमच्या लहान पोरं खेळतात, आम्ही त्यावरती दिवसभर इंटरनेटवर असायचो. हा.
काय काय बघितलंस?
काय काय तर तुम्ही समजून जावा.
www.com. ए भावाशी, ए भावाशी, थांब, थांब, थांब. ए, मुंबईत तू काय काय फिरलास?
अरे, एकदा मी आणि बंटू घरात न सांगता चर्चगेटला गेलेलो.
चर्चगेट?
ता काय असता? अरे, ता एक स्टेशन आहे मुंबईतला, त्याच्यानंतर मुंबई संपता. आणि थैसून आम्ही मरीन ड्राईव्हला गेलो. अरे, मरीन ड्राईव्हला एवढे त्या दिवशी अमेरिकेचे लोक इलेले ना, अरे सगळेच गोरे. माझ्या 5 पट तरी गोरे असतले, तुझ्या 10 पट तरी. तू बघूच नकोस. हा, आणि एवढ्या सुंदर सुंदर पोरी इलेल्या ना, काय सांगू.
ए भावाशी, हय ये.
हा, येतंय. काय आला रे?
भावाशी, तुका मुंबईत कायमचा राहूक आवडत ना?
मग काय.
अरे निकेत दादा, चल ना खेळायला जाऊया.
नाही नाही, नको.
अरे चल रे.
नाही, नको, तू जा.
ठीक आहे, चालेल.
ए बंटू, हा, मला सांग, तू गावी कायमचा राहू शकतोस?
नाही रे, मी फार फार ना 15 दिवसच राहू शकतो, त्यानंतर बोर होईन रे मी.
का?
अरे कसं आहे ना, माझे सगळे फ्रेंड्स इकडेच राहतात ना, त्यामुळे मला इकडेच मजा येते. आणि कसं इकडची गर्दी, इकडच्या गर्दीचा आवाज, त्याशिवाय झोपच लागत नाही. का रे, असा प्रश्न का विचारलास तू?
नाही, काय नाही, सहज.
ठीक आहे, चल.
नाही भावाशी, मी मुंबईत फार फार तर 15 दिवसच राहू शकते. काय हा, माका तुमच्या सगळ्यांची, या गावची सवयच झाली आहे. लहानपणापासून आपण सगळे हयच वाढलो ना. कसा हैली शांतता, हैला राहणीमान, ह्याची सवयच होऊन बसली आहे. म्हणून फार फार तर फक्त 15 दिवस. हा.
म्हणजे तू आता पुन्हा मुंबईत नाही जायचंस?
नाही नाही नाही, असं काय? अरे माझं कसं आहे माहितीये, मुंबईत जाईपर्यंत थार नाही आणि मुंबईसून हाय गावाक येईपर्यंत थार नाही. पण तुझं पण तसाच आहे. हसत काय बसलो? अरे चल, बंटूने माका त्याचो टीव्ही व्हिडिओ गेम दिला. चला चला खेळूया. चल, चल, चल.